नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण शिक्षक पात्रता परीक्षा पेपर पहिला यामधील मराठी जो विषय आहे याविषयीची आपण प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ग्राह्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? त्याज्य, स्वीकारार्ह, ग्रहित, घेण्यास योग्य. उत्तर आहे त्याज्य. नेक्स्ट, माधव भित्रा नाही या वाक्याचा अर्थ न बदलता होणारे होकारार्थी वाक्य कोणते? माधव भित्रा आहे, माधव शूर आहे, माधव शूर नाही असं नाही, माधव भ्याड आहे. उत्तर आहे माधव शूर आहे. म्हणजे आपण जर वाक्याचे जर प्रकार जर बघितले, जसे की प्रश्नार्थक वाक्य, उद्गारार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, वाक्याच्या अर्थाला बाधा न आणता रचनेत केलेला बदल म्हणजे वाक्य रूपांतर. जसं आपण पाहतो की प्रश्नार्थी आणि विधानार्थी वाक्यांचं परस्पर रूपांतर होतं. जसं जगी सर्व सुखी कोण आहे हा प्रश्नार्थी झाला, जगात सर्व सुखी असा कोणी नाही हे विधानार्थी झालं. जसं उद्गारार्थी आणि विधानार्थी वाक्यामध्ये परस्पर रूपांतर असतं. जसं केवढी उंच इमारत ही उद्गारार्थी आहे, ही इमारत खूप उंच आहे ही विधानार्थी वाक्य आहे. होकारार्थी आणि नकारार्थी वाक्याचं परस्पर रूपांतर जर पाहिलं तर माधव भित्रा नाही हे नकारार्थी आहे, पण माधव शूर आहे हे होकारार्थी आहे. नेक्स्ट, पिसू या शब्दाचे योग्य अनेक वचन कोणते? पिसुवा, पिसे, पिसवा, पिसा. उत्तर आहे पिसवा. पिसू आणि पिसवा हे पिसूचं अनेक वचन पिसवा आहे. उकारांत आणि उकारांतामध्ये स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचन हे कारांतमध्ये होतं. जसं अपवादात्मक जर पाहिलं वाळू, वस्तू, बाजू. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे? मी रस्त्यात पडलो, आरोही लाडू खाते, आज भाऊबीज आहे, सुनील उद्या जाईल. उत्तर आहे आरोही लाडू खाते. जसं आपण पाहतो की क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ करणारा क्रियावाचक शब्द. क्रियापद या शब्दाचा अर्थ क्रिया दाखवणारा शब्द असा होईल. म्हणजे क्रियापदाचे दोन प्रकार पडतात, सकर्मक आणि अकर्मक. म्हणजे वाक्यातलं कर्म शोधणं, क्रियापदाला काय, कोण हे प्रश्न विचारल्यास कर्म मिळतं. जसं मी रस्त्यात पडलो, वाक्यात कर्मच नाही म्हणून अकर्मक क्रियापद. आरोही लाडू खाते, कर्म लाडू म्हणून सकर्मक क्रियापद. आज भाऊबीज आहे, वाक्यात कर्म नाही म्हणून अकर्मक क्रियापद. सुनील उद्या जाईल. वाक्यात कर्म नाही म्हणून अकर्मक क्रियापद. नेक्स्ट, डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? खूप हाव असणे, महत्वाकांक्षा असणे, महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे, डोंगर व तिळाची तुलना करणे. उत्तर आहे महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे. म्हणजे एखादी गोष्ट मिळवण्याची आहे हे आपण जाणतो, पण ती गोष्ट सत्यात मिळवण्यासाठी मात्र आपण प्रयत्नच करत नाही. नेक्स्ट, कोणी हसू नये म्हणून या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? प्रश्नार्थक, दर्शक, संबंधी, अनिश्चित. उत्तर आहे अनिश्चित. कोणी कोणास हसू नये हे अनिश्चित आहे, म्हणजे शेवटी प्रश्नार्थक चिन्ह नाही. कोणत्या नामाबद्दल आले सांगता येत नाही. जसं सर्वनामामध्ये जर पाहिलं आपण, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. जसं आपण पाहतो की सर्वनामाची संख्या ही 9 आहे, नामाचे प्रकार हे 6 आहेत. जसे की पुरुषवाचक सर्वनाम, प्रथम बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना वापरतो तो. द्वितीय ज्याच्याशी बोलायचं आहे त्याचा उल्लेख करताना वापरतात. तृतीया ज्याच्याविषयी बोलायचे त्याचा उल्लेख करताना वापरतो. दर्शक सर्वनाम जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी वापरला जातो. संबंधी सर्वनाम वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखविताना वापरले जातात. प्रश्नार्थक सर्वनाम वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी वापरतात. शेवटी प्रश्नचिन्ह असतं, म्हणजे सामान्यतः किंवा अनिश्चित सर्वनाम. कोण, काय ही सर्वनामे कोणत्या नामाबद्दल आलेली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही. आत्मवाचक सर्वनाम या सर्वनामाचा बोध स्वतः असा होतो. नेक्स्ट, पुढीलपैकी गुणविशेषणाचे उदाहरण कोणते? सर्व मुली, खूप लोक, काळा कुत्रा, दोन्ही भाऊ. उत्तर आहे काळा कुत्रा. जसं आपण पाहतो की विशेषण आहे. विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द म्हणजे विशेषण आहे. जसं त्याचे प्रकार जर आपण पाहिले की गुणविशेषण, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण. जसं की गुणविशेषणामध्ये नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखवला जातो. मोठी मुले, आंबट चिंच, शुभ्र ससा. संख्या विशेषणामध्ये नामाची संख्या दर्शवली जाते.
सार्वनामिक विशेषणमध्ये सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगते. सर्व मुली संख्या विशेषण, खूप लोक संख्या विशेषण, काळा कुत्रा हे गुणविशेषण, दोन्ही भाऊ संख्या विशेषण. नेक्स्ट, सारे बळ एकवटून त्याने आकाशामध्ये झेप घेतली या वाक्याचा काळ कोणता? साधा भूतकाळ, साधा वर्तमान काळ, पूर्ण भविष्यकाळ आणि पूर्ण वर्तमान काळ. उत्तर आहे साधा भूतकाळ. नेक्स्ट, आई म्हणाली इच्छा असो वा नसो प्रपंच मांडला की आपोआप स्वार्थी होतो. या वाक्यात किती विरामचिन्ह आली आहे? 2, 3, 4, 5. उत्तर आहे 4. एकच विरामचिन्ह वाक्यात 2 वेळा आला असेल तरी 2 वेळा मोजावे, म्हणून या प्रश्नांमध्ये एकूण 4 विरामचिन्ह आलेले आहेत. जसं विरामचिन्हाबद्दल वाक्यात आलेली विरामचिन्ह ज्यामध्ये स्वल्पविराम, एकेरी अवतरण चिन्ह, प्रश्नचिन्ह. स्वल्पविरामामध्ये एकाच आशयाचं किंवा जातीचा शब्द एका पाठोपाठ आल्यानंतर स्वल्पविराम वापरतात. जसं चिकू, आंबा, सफरचंद. अवतरण चिन्हामध्ये एकेरी म्हणजे एखाद्या विशिष्ट समूहाबद्दल वेगळेपणाने दाखवायचं असेल तेव्हा हे चिन्ह येतं. दुहेरीमध्ये बोलणाऱ्याच्या तोंडचं शब्द जसेच्या तसं दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. जसं आपण पाहिलं की उद्गारवाचकमध्ये वाक्यातून जेव्हा बोलणाऱ्याच्या मनाला उत्कट भाव प्रकट होतो तेव्हा अशा वाक्याच्या अखेरीस हे चिन्ह येतं. विरामचिन्ह मोठी वाक्य वाचताना जिथं स्वल्पविरामापेक्षा किंचित जास्त थांबावं लागतं त्या ठिकाणी अर्धविराम येतो. प्रश्नचिन्ह हे प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी वापरतात. अर्धविराम हा दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययानं जोडत असताना अर्धविराम वापरतात. संयोग चिन्ह हे ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरत असतात. अपसारण चिन्ह हे बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास जर स्पष्टीकरण द्यायचं असेल तर अपसारण चिन्ह वापरतात. म्हणजे नेक्स्ट, पुढीलपैकी प्रत्यय जोडून तयार झालेला शब्द ओळखा. उपहार, अवजड, प्रतिकार, झुपकेदार. उत्तर आहे झुपकेदार. जसं उपहार, उप हा संस्कृतमधील उपसर्ग आहे, त्यामुळं प्रत्यय घटित शब्द नाही. अवजड, औ हा मराठीत उपसर्ग, त्यामुळं हा प्रत्यय घटित शब्द नाही. प्रतिकार, प्रति हा उपसर्ग आहे, त्यामुळं हा शब्द देखील प्रतिघटक शब्द नाही. झुपकेदार, दार हा फारसी प्रत्यय आहे, त्यामुळं तो प्रत्यय घटित शब्द आहे. नेक्स्ट, पतीचा समानार्थी शब्द ओळखा. कांता, भरता, दारा, जाया. उत्तर आहे भरता. जसं पती आहे, पतीचा समानार्थी शब्द नवरा, कांत, भरता, धव, भरतार. पत्नीबद्दल जर आपण पाहिलं तर कांता, दारा, जाया, भार्या, बायको हे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट, पुढील कविता वाचून त्याखालील प्रश्नाची उत्तरं पर्यायामधून निवडा. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपांचा घेरू सोडोनिया. कानामध्ये वारे भरुनिया न्यारे, फेर धरी फिरे रानो माळ. मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे. विसरुनी भाननी तहान, पयाखाली रान घाली सारे. थकुनिया खूप सरता हुरूप, आठवे कळपतया लागी. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीनच भागे भटकत. पडता अंधारू लागे हंबरू, माय तू लेकरू शोधू येई. नेक्स्ट, वासरू केव्हा हंबरू लागतं? मोकाट धावताना, तहान भूक लागल्यावर, अंधार पडू लागल्यावर का थकल्यावर? आपण जर कविता नीटपणाने जर वाचली तर त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की अंधार पडू लागल्यानंतर हे त्याच्यामध्ये आपल्याला उत्तर अपेक्षित आहे. वासरू कळपातून कुठे गेलं? रानामध्ये गेलं, भरकटत दूर गेलं, गाईकडे गेलं किंवा गोठ्यात गेलं? उत्तर आहे रानात. विद्यार्थी मित्रांनो, म्हटल्यास हा प्रश्न सोडवत असताना आपण कविता पॉज करा आणि व्यवस्थित वाचा आणि त्या पद्धतीने मग उत्तर द्या, म्हणजे आपल्याला त्याच्यात तो उल्लेख त्या कवितेमध्ये येतो त्या पद्धतीने. नेक्स्ट, कवितेतील ओढाळ शब्दाचा अर्थ काय? बंदिस्त, उन्हाळ, मोकळा, उत्साही. उत्तर आहे उन्हाळ. खूप थकल्यानंतर वासराला कशाची आठवण झाली? भुकेची, तहानेची, गायीची, कळपाची. उत्तर आहे कळपाची. पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. चालीरीती, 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 चालीरीती. याच्यामध्ये जर तुम्ही बारकाईने जर बघितलं तर चालीरीती हा महत्त्वाचा आहे. म्हणजे मराठीतील शब्दातील अंताक्षर दीर्घ स्वरामध्ये असेल तर उपांत्य ईकार अथवा उकार ऱ्हस्व असतो. जसं अपवादात्मक जर पाहिलं तर संस्कृतमधून मराठीत आलेला तत्सम शब्दातील उपांत्य स्वर मुळात जर दीर्घ असतील तर मराठीतही ते तसेच राहतात. नेक्स्ट, पुढीलपैकी अर्थाच्या दृष्टीनं गटात न बसणारा शब्द ओळखा. घमेंड, गर्व, डौलदारपणा, अहंता. उत्तर आहे डौलदारपणा. अहंता, घमेंड, गर्व हे समानार्थी शब्द आहे. डौलदारपणा, रुबाब, डौल हा गटात न बसणारा शब्द आहे. नेक्स्ट, कोणालाही कळू न देता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? बिनतक्रार, बिनबोभाट, बिनधोक, बिनधास्त. उत्तर आहे बिनधास्त. जसं आपण पाहतो की बिनतक्रार म्हणजे कोणतीही तक्रार न करता, बिनबोभाट म्हणजे कोणालाही कळू न देता, बिनधोक म्हणजे कोणताही धोका न घेता, बिनधास्त म्हणजे कोणतीही भीती न बाळगता. नेक्स्ट, बँकेतील हिशोबात गडबड झाल्याचे मॅनेजरला कळाल्याने तेथील कारकुनांनी डॅश डॅश. योग्य वाक्यप्रचाराचा वापरून वाक्य पूर्ण करा. तोंड घशी पडणे, तोंडात शेण घालणे, तोंड काळे करणे, तोंडचे पाणी पडणे. उत्तर आहे तोंड काळे करणे. तोंड काळे करणे म्हणजे दृष्टी आड होणे, नाहीसे होणे असं आपल्याला सांगतो. नेक्स्ट, तिने पतीला मोठ्या पानावर आंबोळ्या वाढल्या या वाक्यातील अधोरेखित अव्यय कोणत्या प्रकारचा आहे? क्रियाविशेषण, उभयान्वयी, शब्दयोगी, केवल प्रयोगी. उत्तर आहे शब्दयोगी. नेक्स्ट, धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे त्याला लिहिलेलं पत्र कोणत्या प्रकारचं आहे? चौकशी पत्र, अभिनंदन पत्र, कौटुंबिक पत्र, तक्रार पत्र. उत्तर आहे कौटुंबिक पत्र. जसं आपण आवेदन पत्र जर असेल तर ते नोकरीसाठी अर्ज करणारं पत्र असतं. मागणी पत्र म्हणजे साहित्याची किंवा वस्तूची जर मागणी करायची असेल तर ते मागणी पत्र आहे. होणाऱ्या त्रासाबद्दल तक्रार जर नोंदवायची असेल तर ते तक्रार अर्जामध्ये येतं. जर होणारा त्रास कमी करण्यासाठी एखादी विनंती करणारं पत्र असेल तर ते विनंती अर्ज येतं. जसं आपण पत्रांमध्ये जर पाहिलं तर दोन प्रकार पडतात, औपचारिक पत्र आणि अनौपचारिक पत्र. औपचारिक पत्रांमध्ये काय येतं? निमंत्रण, आभार, चौकशी, तक्रार, मागणी, विनंती. चौकशीमध्ये जर आपण पाहिलं तर एखाद्या गोष्टीबद्दल चौकशी करणारा किंवा विचारपूस करणारं पत्र म्हणजे चौकशी पत्र. अभिनंदन पत्र म्हणजे शुभेच्छा देणारं व कौतुक करणारं पत्र. निमंत्रण म्हणजे एखाद्या कार्यक्रमासाठी मान्यवर व्यक्तीला उपस्थित राहण्यासाठी विनंती करणारं पत्र हे निमंत्रण पत्र. नेक्स्ट, 1988 साली परळी वैजनाथ येथे भरलेल्या 71व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? दमा मिरासदार, वि the Ghate, Maruti Chitampalli, ना स इनामदार. उत्तर आहे दमा मिरासदार. दमा मिरासदारांबद्दल जर आपण पाहिलं तर त्यांचं मूळ नाव हे दत्तात्रय मारुती मिरासदार हे आहे. 1998 मध्ये जे 71वं मराठी साहित्य संमेलन भरलं त्या परळी वैजनाथला त्याचे अध्यक्ष होते. वि the Ghate यांचं मूळ नाव आहे विठ्ठल दत्तात्रय घाटे. हे 1953 मध्ये मराठी साहित्य संमेलन अहमदाबादला भरलं होतं, त्याचे अध्यक्ष होते. ना स इनामदार हे ऐतिहासिक कादंबरीकार म्हणून त्यांची ओळख आहे.
नेक्स्ट, मराठी भाषेतील आद्य चरित्रकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? चक्रधर स्वामी, महिमभट, नागदेवाचार्य, औसा. उत्तर आहे माहिमभट. चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचे संस्थापक आहे. माहिमभट मराठी भाषेतील आद्य चरित्रकार आहे. जसे की लीळाचरित्र हा ग्रंथ लिहिला, जो पहिला मराठी भाषेतला गद्य ग्रंथ आहे. नागदेवाचार्य चक्रधरांचे पटशिष्य व पंथातले पहिले आचार्य. औसा ही महादाईसा म्हणजे महदंबा मराठी भाषेतील पहिली स्त्री कवयित्री औसा या नावाने ओळखली जाते. मराठीमधल्या पहिल्या संदर्भात ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस जसं की मराठी भाषेतली सामाजिक कादंबरी जी बाबा पद्मनजींनी लिहिली ती म्हणजे यमुना पर्यटन. मराठी भाषेतली पहिली स्त्री निबंधकार म्हणून जिचा उल्लेख आहे ती म्हणजे बाई शिंदे, ज्यांनी स्त्री पुरुष तुलना नावाचा ग्रंथ लिहिला आहे. मराठी भाषेतलं पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार वि स खांडेकर आहेत. मराठी भाषेतला हालनी जो सप्तशती हा ग्रंथ लिहिला आहे. मराठी भाषेतला आद्य ग्रंथ विवेक सिंधू हा मुकुंदराजांनी लिहिला आहे. मराठीतले आद्य कवी म्हणून देखील मुकुंदराजांची ओळख आहे. तसं गद्यचरित्रांमधला जो लीळाचरित्र आहे जे माहिमभटांनी लिहिलं, पहिला गद्यचरित्र आहे. मराठीतली आद्य कवयित्री कोण आहे, जसं आपण आता उल्लेख केला ती म्हणजे महदंबा आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. ग्रंथ, पोथी, पुस्तक, वही. उत्तर आहे ग्रंथ. ग्रंथ हे पुल्लिंगी आहे, पोथी ही स्त्रीलिंगी आहे, पुस्तक हे नपुसकलिंगी आहे, वही हे स्त्रीलिंगी आहे. जसं आपण लिंग ठरवत असताना नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक पुरुष जातीचा आहे, स्त्री जातीचा आहे, या दोन्हीपैकी कोणत्याही एका जातीचा नाही असे ज्यावरून कळते त्याला त्या शब्दाचं लिंग म्हणतात. जसं आपण पाहतो की पुल्लिंग हे पुरुष जातीचा बोध होतो, स्त्रीलिंग हे स्त्री जातीचा बोध होतो, नपुसकलिंग हे पुरुष आणि स्त्री दोन्ही जातीचा बोध होत नाही, त्याला नपुसकलिंग म्हणतात. नेक्स्ट, केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचं नाव काय? प्र के अत्रे, क्र के दामले, रा ग गडकरी, विभा शिरवाडकर. उत्तर आहे प्र के अत्रे. लेखक आणि टोपण नावासंदर्भात जर आपण पाहिलं तर बी यांचं मूळ नाव नारायण मुरलीधर गुप्ते, माधव जुलियन यांचं माधव त्र्यंबक पटवर्धन हे मूळ नाव आहे. बालकवींचं मूळ नाव हे त्र्यंबक बापूंजी ठोंबरे. अनिल यांचं आत्माराम रावजी देशपांडे. कुसुमाग्रजांचं मूळ नाव विभा शिरवाडकर. गोविंदाग्रजांचं राग गडकरी. केशवसुतांचं क्र के दामले. केशव कुमारांचं प्र के अत्रे. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता वर्ण कठोर वर्ण आहे? प, ब, भ, ध. कठोर वर्ण याच्यामधला प हा कठोर वर्ण आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, ते म्हणजे हा प्रश्न 13, 16, 17 अशा प्रश्नपत्रिकांमध्ये सातत्याने विचारलाय आणि याच्यामध्ये कठोर व्यंजन कोणतं आहे हे विचारलंय. पण संभाव्यता आपण अशी लक्षात ठेवून कठोर व्यंजन, मृदू व्यंजन आणि अनुनासिक व्यंजन कोणते आहेत तर ते आपण लक्षात ठेवूया. जसं कठोर व्यंजनामध्ये क, ख, च, छ, ट, ठ, त, ध, प, फ. मृदू व्यंजनामध्ये ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब, भ. अनुनासिकमध्ये ड, न, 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 म. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे 2014ची प्रश्नपत्रिका ही पाहिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.